नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गोजुबाबी येथे. बारामती केसरी मैदानाचं आयोजन नियोजन पूर्णपणे झालेलं आहे, परंतु आता एक 15 ते 20 मिनिटामध्ये मैदान चालू होणार आहे. तर आपण आपल्यासोबत आहेत आयोजक, आपल्या सर्वांचे बारामती नगरीतील सर्वांचे लाडके बलराज जाधव. जाधव साहेब नमस्कार. कसं काय मैदानाचं आज नियोजन आहे?
एक नंबर मैदान होणार आहे, रितसर पळून होणार आहे. अतिशय सुंदर देखणं बघण्यासारखं मैदान होणार आहे.
मैदान किती वेळानं चालू होणार आहे?
10 ते 15 मिनिटात आमचे मान्यवर येतात. 15 मिनिटात आले की लगेच नारळ फोडून त्यांच्याच हस्ते गटचा हे करा, चिठ्ठ्या काढायच्या.
हे आहेत आपल्या धनावडे बापू पंच, झेंडा पंच, त्यांच्यासोबत काम करणार. काय आजचा आढावा आहे?
आढावा आहे की बैलगाडीवाल्यांनी आले, नोंद तर झाली चालू आमची. नोंद चालू झालेली आहे. 10-20 गट नोंदून झालेले आहेत आता सध्या. आता मान्यवर आले की चिठ्ठ्या काढून आम्ही गट खाली घ्यायला सुरुवातच करणार आहे आणि लगेच चालू करणार आहे.
आपला परिचय काय आहे आज?
पंच.
मी पंच म्हणून आहे.
हा, आज पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहेत?
पंच म्हणून प्रदीप नाना खोमणे आहेत, सनसरचे काटकर आहेत, मनोज खोमणे आहेत आणि हे आहेत आपले जगदाळे बाप्पू आहेत.
हा. हा.
एक 7-8 पंच आहेत.
मित्रांनो, आजचं मैदान बारामती केसरी खूप असं सुंदर होणार आहे. आज आपल्याला मैदानावरती सुद्धा चालू चा <clears throat> काळ आणि चालू होणारा मैदानाचा सुद्धा परिचय देऊन मैदानाची सुरुवात आनंदमय केलेली आहे.
हॅलो,
आपल्या आयोजकांना, सर्व टीमला शुभेच्छा.
हॅलो, हॅलो, या की, हा या की म्हणलं. ओके.
दादा नमस्ते.
ते नमस्ते.
आज आपला काय परिचय?
आज या मैदानावर आपलं मैदानासाठी आलो.
तुमचं काय नाव आहे?
मारुती यशवंत काळे.
बैलाचं नाव काय आहे?
राजा, जुळेवाडीचा राजा.
कोणाबरोबर पळणार आहे आज?
हा पुण्याचा.
सोना गार्डनचा आप्पाच्या बैलाबरोबर, व्हाईट गोल्डन पक्षाबरोबर.
हा. हा.
दादा तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्ते. आपलं नाव काय?
अजय. अजय.
अजय. बैलाचं नाव काय?
शंभू.
शंभू. कोणाबरोबर पळणार आहे?
सोन्यावर, सासवड.
सासवडच्या सोन्याबरोबर. आणि ह्याचं नाव काय दादा?
सरपंच.
सरपंच. आज कोणाबरोबर पळणार आहे?
सरपंच बायजान सरपंच.
बायजान सरपंच पळणार आहे. दादा आजच्या मैदानाच्या तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव काय?
बबलू.
बैलाचं नाव?
बायजा.
आज कोणाबरोबर पळणार आहे?
सरपंच बरं आहे.
मित्रांनो, आज बायजाचा आणि सरपंच धावणार आहेत. आज ह्या जोडीला आपल्याकडून शुभेच्छा.
नमस्ते दादा.
नमस्ते.
काय आजचं नियोजन आहे?
आज आलो मैदानाला बारामती.
बारामती केसरी मैदानावरती.
हो.
कसं वाटतंय नियोजन आयोजकांचं?
नियोजन एक नंबर आहे, फाट्या बिट्या चांगले आहेत.
हां.
एक नंबर नियोजन आहे.
आपल्या बैलाचा परिचय करून द्या की.
शिव बैल सोन्या.
सोन्या आज कोणाबरोबर पळणार आहे काय?
आज भवानी बरोबर.
भवानी. भवानीचं गाव?
माळशिरस.
माळशिरस.
कारुंडी.
कारुंडीचं का? आजच्या फाट्यावरती भवानीचं ना ह्याचं सोन्याचं कसं नियोजन वाटतंय तुम्हाला? आज पल्ला बी चांगला आहे.
पल्ला चांगला आहे, गाडी चांगली पळेल.
हां.
म्हणूनच हा पायरा केला.
हां.
चांगली पळून गाडी.
आणि ह्याचं नाव काय?
दाडस.
दाडचा कोणाबरोबर पायरा?
मोन्या बरोबर.
मोन्याबरोबर पळणार आहे का? आज तुम्हाला काय अपेक्षा आहे जोडीकडून?
जोडीकडून काय, गाडी पळण्यावर आहे.
हां ना, गाडी 100% पळणार आहे.
गाडी पळली की गाडी पळाली की
सोन्याला पल्लाच लागतो. मी 2-4 मैदानात बघितलं. आता माळशिरसचा पल्ला आणि ह्यो पल्ला एकसारखाच आहे.
एकसारखा आहे. गाडी पळणार, गाडी पळली की 100% राहणार.
दादा तुम्हाला आजच्या शुभेच्छा आहेत. आज तुम्ही गोलाला तर राहो हीच आयतोळचा भवानीला प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
मित्रांनो, बादल सुद्धा आलाय बारामती केसरी मैदानावरती. मित्रांनो, बारामती केसरी मैदान गोजोबायचे येथे एक वेगळा असा बैल आपल्याच मैदानावरती आलेला आहे. दादा नमस्ते. काय नाव आहे याचं? संजय. संजयचं काय वैशिष्ट्य आहे?
जर्सी क्रॉसमध्ये आपण
जर्सी क्रॉसमध्ये.
देशी गाय झालेला आहे.
देशी गायला झालेला आहे. आज कोणाबरोबर पळणार आहे?
इथलाच आहे पहिला.
कुठलं?
बारामती.
बारामतीतलं. काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव काय त्यांचं काय माहित नाही एवढं.
बरं चालतंय दादा, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानात. मित्रांनो, आज बारामती केसरी मैदानावरती आपल्या सर्वांचा लाडका व्हाईट गोल्डन सोना गार्डनचा पक्ष सुद्धा आलेला आहे. आप्पा नमस्ते.
नमस्ते.
कसं मैदानाचं आयोजन वाटतंय तुम्हाला आज बारामती केसरी मैदानाचं?
नाही, बारामतीचं मैदान एकच नंबर होतं.
हां.
आता मागं गौतमभाई यांनी बी घेतलं होतं, ते बी चांगलं झालं.
हां.
हे बी मैदान चांगलं होतं.
फाट्या बिट्या कशा आहेत आप्पा?
फाटे एक नंबर आहे, थांबायला जागा एक नंबर आहे.
आप्पा, आज कोणाबरोबर आपल्या पक्षाचा पायरा आहे?
आज आपला पायरा आहे राजानाथ राजाबर.
होय, गाव कोणतं? कराड.
कराड कराड.
आप्पा, आज आम्हाला अपेक्षा आहे तुमची जोडी चांगली पळेल आणि जे आमचे शब्द काय अपेक्षाप्रमाणे होतील अशी अपेक्षा करतो आणि आप्पा तुम्हाला शुभेच्छा देतो आजच्या मैदानाच्या.
Thank you.